नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र विनोद पाटील तुमच्याबरोबर एक नवीन माहिती. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो थोडासा लॉंग होणार आहे, कारण मी युट्यूबला पण टाकणार आहे आणि इन्स्टाला पण टाकणार आहे. तर इन्स्टाला कितीपर्यंत तो म्हणजे किती टक्के पोहोचतो याच्यावर थोडंसं कन्फ्युजन आहे, पण मग युट्यूबला हा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहे. आजचा व्हिडिओ खास जो प्रॉब्लेम आहे सर्वांना तणाचा, आणि सर्वात मोठा प्रॉब्लेम आता तरी तो लोकांना सध्या तरी भेडसावणारा प्रॉब्लेम आहे. तर मग आता मी आधी तर तणनाशकला खूप विरोध करतो, खूप माझा पहिले सर्व तणनाशकांना खूप विरोध आहे, पण लेबर प्रॉब्लेममुळे ह्या काही गोष्टी शेअर कराव्या लागतात, ज्या ह्या पण काय शेअर करायच्या, कळत न कळत लोक विनाकारण कुठल्या तरी गोष्ट करता डायव्हर्ट होता आणि विनाकारण खर्च जास्त होतो. खर्च जास्त होऊ नये आणि तुमचा फायदा व्हावा याच्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. आपण आज बीजनाशक बद्दल व्हिडिओ बनवणार, बीजनाशक बद्दल व्हिडिओ बनवणार. बीजनाशक कुठलं वापरलं पाहिजे, कुठल्या स्टेजला वापरलं पाहिजे आणि का वापरलं पाहिजे याच्यावर आपला व्हिडिओ आहे आजचा. हे जे तुम्हाला मॉलिक्यूल दिसत आहेत, हे जे मॉलिक्यूल आहेत ह्या मॉलिक्यूल बद्दल आपण सांगणार आहोत. याच्यात माझ्याकडे जेवढे अवेलेबल आहे मी तेवढे तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, कांदा लागवडीनंतर कांदा लागवडीनंतर दोन दिवसाच्या आत, जास्तीत जास्त तीन दिवसाच्या आत आपल्याला बीजनाशक मारायचं. तर बीजनाशकामध्ये तुम्हाला नावं सांगून ठेवतो मी. फास्ट मिक्स फास्ट मिक्स झालं, टाटा पनिडास झालं, टाटा ग्रँडी झालं, प्रेटिल सुपर झालं, त्याच्यानंतर ग्रँडी गोल्ड झालं, त्याच्यानंतर तबा झालं आणि आणि षण्मुखाचं येतं ते झालं. एवढे बरेचसे बीजनाशक मार्केटमध्ये आहेत, पण मी मग तुम्हाला कसं वापर कसा आहे त्याचा ते तुम्हाला सांगणार आहे. मी आज पंपाचं प्रमाण सांगतो, पिस्टनचं प्रमाण काही सांगत नाही तुम्हाला. आता आपण सुरुवात करू फास्ट मिक्स. हे फास्ट मिक्स आहे, हे आपल्याला पंधरा लिटर पाण्याला एकशे वीस मिली ते दीडशे मिली पर्यंत वापरायचे. कांदा लागवड करून दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी. पण मग पण मग हे वापरताना लोक बरेचसे म्हणतात की मी लागवडीच्या आधी मारून देईल, मग लागवड करत आणि मग पाणी भरल, पण तो तुमचा गैरसमज आहे. ही जमीन आहे, या जमिनीवर हे बीजनाशक पडल्यानंतर तुम्ही जर कांदा लावताना खुटीने चाळला तर ती जमीन चाळली जाते, ती जमीन डिस्टर्ब होते, त्याच्यामुळे तुम्हाला याचा रिझल्ट भेटू शकत नाही. मग याला बेस्ट पर्याय काय आहे, तुम्ही लागवड करून घ्या, लागवड करून घ्या, बीजनाशक मारून द्या आणि मग पाणी भरा. हा पण एक फॉर्म्युला चांगला आहे. किंवा मग कांदा लागवड करून द्या, पाणी भरून द्या आणि पाय ठेवायला जागा झाली, पण तिसऱ्या दिवसाच्या आत पाय ठेवायला जागा झाली तेव्हा तुम्ही अं, तणनाशक किंवा बीजनाशक मारा. बीजनाशक मारताना तुम्हाला फास्ट मिक्स घ्यायचे आणि त्याच्यात दोन दोन ते तीन मिली, जास्तीत जास्त पाच मिली पर्यंत तुम्हाला गोल घ्यायचे एका पंपाला. मी तर दोन दोन ते तीनच मिली सांगेल, कारण दोनशे लिटरला मी फक्त पन्नास मिली देतो, दोनशे लिटरला पन्नासच मिली देतो. हे दोघं मिक्स करायला लावतो, खूप छान रिझल्ट येतात. किंवा मग हे एक बीजनाशक आहे, त्याच्याबरोबर आपल्याला गोल टाकायचे जे प्रमाण सांगितलं ते, किंवा ट्रॉपिकलचं ट्रॉपिकल कंपनीचं पॅन्टी गोल्ड आहे, याचं पण पंपाला तेच प्रमाण आहे आणि त्याच्याबरोबर गोल. किंवा मग मागच्या वर्षाचा फेमस पंडा दोनशे लिटर पाण्याला पारिजात कंपनीचा डबा शंभर ग्रॅम आणि त्याच्यामध्ये आपल्याला गोल टाकायचंय पन्नास लिटर, पण सॉरी पन्नास एम एल, पन्नास एम एल गोल आणि शंभर ग्रॅम तबा असा एकत्र स्प्रे मारायचा आहे लागवडीनंतर. हे बीजनाशक आहे. आता मला बरेचसे <clears throat> message लोकांचे आले की सेट याच्यावर एक व्हिडिओ बनवावा आणि लोकांपर्यंत हे पोहोचवा. जे तण आहे, आता माझ्या एक शेतकऱ्यांनी टाकलंय, विठवाडीचे शेतकरी आहेत, त्यांचं नाव समथिंग ललित आयर म्हणून आहेत. ललित आयर यांनी सांगितलं आता हा व्हिडिओ त्यांनी आग्रह केला होता मला त्याच्यावर व्हिडिओ बनवा. आता हा जो हे जे तण आहे ते तुम्ही बघू शकता मोबाईलमध्ये, याला बरेचसे वेगळे वेगळे नाव आहेत. कोणी मोदी मोदी गवत म्हणतं, कोणी पाथरी गवत म्हणतं, बऱ्याचशा वेगळ्या वेगळ्या नावाने ओळखलं जातं. मित्रांनो, काँग्रेस सारखे तणाला जे गवत आहे, जे तुम्ही मोदी गवत म्हणता ते त्या तणाला जे बारीक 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 पानात असं पसरतं, कशानेच कव्हर होत नाही, त्याला बीजनाशक खूप चांगल्या प्रमाणात काम करतं, काँग्रेसला काम करतं. म्हणजे तुमचे नाईन्टी नाईन पर्सेंट तणांना काम करतं. थोडेफार तण सोडले तर त्याच्यावर काम होत नाही. चाळीस पंचेचाळीस दिवसापर्यंत तुम्हाला चांगला रिकवर भेटतो, रिझल्ट पण चांगला भेटतो. आणि राहिला विषय अं डोकं दुखायसाठी गोळी घेतली ना, कळत न कळत त्या शरीरावर इफेक्ट होतो. तसंच हे पण आहे, कुठलंही तणनाशक मारा तुमच्या जमिनीवर इफेक्ट होणार, पण नाविलाज आहे त्याला, पर्याय नाही म्हणून हे पर्याय शोधले. जर तुम्हाला शक्य झालं निंदणी करणं किंवा पुनर्लागवडीनंतर गोल मार गोल मार मारायला असाल तर अतिउत्तम. पण जास्त तण तणनाशकने पण कव्हर होत नसतील अशा शेतकऱ्यांसाठी आजचा व्हिडिओ आहे. प्रत्येकाने ट्रायल करू नका, प्रत्येकाने ट्रायल केला नाही तरी चालेल, पण स्पेसिफिक ज्यांना खूप प्रॉब्लेम आहे, स्पेसिफिक ज्यांना खूप प्रॉब्लेम आहे त्या लोकांनी त्याला ट्राय करा.
अन्यथा प्रत्येकाने याला ट्राय करू नका विनाकारण. काय मी सांगितलं ना, डोक्याची गोळी घेतली तरी शरीरावर थोडाफार इफेक्ट होतोच, त्याच्याशिवाय डोकं दुखणं बंद होणार नाही. त्याच्यामुळे तसंच बीजनाशक आहे किंवा तणनाशक आहे, थोडंफार काय होईना तुमच्या पिकावर इफेक्ट करणार आहे. त्याच्यामुळे ज्याला गरज असेल त्यांनीच ट्राय करा, सर्वांनी ट्राय करू नका. कांदा पिकात पुन्हा लागवडीनंतर जो प्रॉब्लेम येणार आहे तो कूचचा, त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवला जे तरी सांगून ठेवतो. बेसल डोस सांगितला आहे, त्याच्यानंतर पहिला स्प्रे सांगितला आहे बऱ्यापैकी. पाण्यातून सोडताना जर तुम्ही दुबार पाणी जे म्हणतो त्याला जर ट्रायकोडर्मा आणि व्यायाम किंवा मायक्रोरायझा सोडलं तर चांगलं राहील, तुमची मरकूस थांबून जाईल. मित्रांनो, काही अडचणी आल्या तर शंभर टक्के मी परत कंटिन्यू तुमच्या बरोबरच आहे. आज परत आपण मिरचीचं जे सायकल चालू केले ते मुद्दाम ब्रेक केले आपण थोड्या दिवसापर्यंत, कारण मिरचीचा सीझन थोडा लांब आहे. आता गव्हाची आपण चाल चालू करणार आहोत. गव्हाचा दुपारी एक व्हिडिओ मस्त मस्त गव्हाच्या, आणि जो सिरियसनेस <clears throat> बाकीचे लोक घेतात गव्हाबद्दल तो आपण पण घेऊ आणि गव्हाचे पण व्हिडिओ चालू करू. धन्यवाद.